नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमो बुद्धाय, जय भीम. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. आज एका महत्त्वपूर्ण विषयावर आपण ज्येष्ठ रिपब्लिकन नेते Tansenbhai Nanavare यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली बोधगया महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे या मागणीसाठी 14 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबईमध्ये एका भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज त्या अनुषंगानं मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये या बौद्ध नेत्यांची एक भरगच्च अशी पत्रकार परिषद झाली. 14 तारीखला होणाऱ्या या रॅलीच्या निमित्ताने आपण ज्येष्ठ नेते Tansenbhai Nanavare यांच्याबरोबर बोलणार आहोत. भाई, क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.
मला भाई आपल्याला पहिला प्रश्न विचारायचा आहे.
सर्वप्रथम रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीचं मुखपत्र, या चळवळीचा हत्यार अशी ओळख असलेलं Maharashtra Sandhya या न्यूज चॅनलचं आणि तिचे संचालक माननीय तानाजी कांबळे यांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तानाजी कांबळेंनी या 14 ऑक्टोबरच्या मोर्चाला जे योगदान दिलं ते योगदानाबद्दल मी त्यांचे कौतुक करतो. आणि ह्या सामाजिक जाणीवेच्या जबाबदारीचं भान ठेवून महाराष्ट्र शासनाने तानाजी कांबळे यांना समाजभूषण किताब देऊन जो गौरवलेला आहे, त्याचं कारण तानाजी कांबळे एक सामाजिक बांधिलकी, आंबेडकरी विचाराचं दायित्व घेऊन काम करत आहे. आज त्यांनी 14 ऑक्टोबरच्या मोर्चाच्या निमित्तानं जे प्रस्तावना केली आणि जो मला प्रश्न केला, खरं म्हणजे आजच बोधगया महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाचा विषय जो आहे तो एका गटाचा, एका पक्षाचा, एका नेत्याचा नसून तो समस्त बौद्ध जनतेच्या अस्मितेचा प्रश्न आहे. हजारो वर्षापूर्वीचं ते बौद्ध विहार जिथे सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती झाली, दुःख नाहीसं करण्यासाठी गौतम बुद्धांनी जे अनेक मार्गाचा अवलंब केला आणि शेवटी मानवाचं दुःख दूर करण्यासाठी जर ज्ञानप्राप्ती त्यांना झाली, त्या बौद्धगया विहाराला बौद्धांच्या मालकीचं, बौद्धांच्या संस्कृतीतलं, बौद्ध धर्मियांचं पवित्र स्थान, भारतातील नव्हे जगातील 135 देशाचं जे बौद्ध देश आहेत त्या जगातील बौद्धांचं पवित्र स्थान असलेली बौद्धगया महाविहार हे आज बौद्ध नसलेल्या, हिंदू असलेल्या ब्राह्मण पंडितांच्या ताब्यामध्ये आहे. ही मोठी दुःखाची बाब आहे. आमची या निमित्तानं केंद्र सरकारला, राज्य सरकारला एकच विनंती आहे की अयोध्येच्या राम जन्मभूमीचा प्रश्न निर्माण झाला तेव्हा रामाचा जन्म इथे झाला आहे असा दावा करण्यात आला. तो दावा सिद्ध न करता आल्यामुळे माननीय देशाच्या सुप्रीम कोर्टानं त्या जागेवरचे 3 वाटे केले. मुसलमानांच्या मस्जिदला दिलं, हिंदूंच्या रामाला दिलं, एक बजरंग आखाड्याला दिलं आणि तो प्रश्न मिटला. परंतु त्या अयोध्येच्या आंदोलनामध्ये या देशातील तमाम दलितांनी हिंदू धर्माची साथ दिली, हिंदू धर्मानं मदत केलेली आहे. आणि म्हणून मी हा अयोध्ये या महाबोधी विहाराच्या संदर्भातला प्रश्न या देशातील बहुसंख्याक हिंदू समाजाच्या, हिंदू धर्मियांच्या सद्विवेकावर सोपवत आहे. भगवान बुद्धाच्या बुद्ध विहारामध्ये बौद्ध पद्धतीने उपासना व्हावी, बौद्ध पद्धतीने आचरण व्हावं, त्याऐवजी तिथे शंकराच्या पिंडीचं अनुष्ठान केलं जातं, तिथे मुंडन केलं जातं, तिथे गणपतीची मूर्ती बसवलेली आहे, तिथे पाच पांडवांची मूर्त्या बसवलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी महादेवाची, शंकराची, गणपतीची, पाच पांडवाची पूजा केली जाते. ही बाब जगातील बौद्धांना खटकणारी आहे. मी सर्व नेत्यांचं, विशेषतः रामदास आठवले यांचं मी कौतुक करतो की त्यांनी हा प्रश्न जागतिक स्तरावर नेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ज्या दिवशी जगातले बौद्ध राष्ट्र या प्रश्नावर भारतीय बौद्धांच्या बाजूला उभे राहतील त्यावेळेस निश्चितच या देशाच्या सरकारला त्याबाबत विचार करावा लागेल. पण हे करत असताना ज्या तमाम रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीत काम करणारे छोटे मोठे गट, सामाजिक संघटना, सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारे लोक, साहित्य क्षेत्रात काम करणारे लोक, विचारवंत, प्रज्ञावंत लोकांना आमंत्रित केलं. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात काम करणाऱ्या तमाम बौद्ध नेत्यांना देखील आमंत्रित केलं. आणि मला सांगताना मोठा आनंद होत आहे की शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेना, उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना, भारतीय जनता पक्ष या सर्व राजकीय पक्षातले बौद्ध प्रतिनिधी, बौद्ध नेते या आंदोलनामध्ये सुरुवातीपासून सामील आहे. ही ऐतिहासिक बाब आहे, आमच्यासाठी समाधानाची बाब आहे. आणि आज राज्यातला बौद्ध एक झाला आहे बौद्ध गयाच्या विषयावर. या सरकारला माझं आव्हान आहे, आज राज्यातला बौद्ध एक झालेला आहे, या देशातला बौद्ध देखील एकत्र झाल्याशिवाय राहणार नाही. 1980 सालामध्ये ज्या गुजरातमध्ये राखीव जागेचं आंदोलन पेटलं, त्या आंदोलनाचं नेतृत्व योगेंद्र मकवाना करत होते. परंतु पार्लमेंटमध्ये, राज्यसभेमध्ये रात्री 2:30 वाजता हाणामारी झाली, मारामारी झाली आणि भारतातला तमाम मागासवर्गीय खासदार, दलित SC STतला खासदार एकवटला होता. आणि मला देखील असं वाटायला लागलं की बौद्ध गयाच्या विषयावर देखील देशातल्या राखीव मतदारसंघातून निवडून गेलेले खासदार एकत्र आल्याशिवाय राहणार नाही. दुःख एका बाबीचं होतं की श्रद्धेय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर, श्रद्धेय भीमराव आंबेडकर, श्रद्धेय आनंदराव आंबेडकर यांना वारंवार विनंती करून देखील, पत्र देऊन देखील त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा किंवा ते किंवा त्यांचा प्रतिनिधी आतापर्यंत एकाही बैठकीला, चर्चेला उपस्थित राहू शकले नाही. मला
भाई एकच सेकंद, मला आपल्याला हे याच मुद्द्यावर विचारायचं आहे की बौद्ध नेत्यांची पहिली बैठक जेव्हा पहिली बैठक झाली त्या बैठकीमध्ये आपण स्वतः सूचना केली होती की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असतील, श्रद्धेय भीमराव आंबेडकर साहेब असतील, श्रद्धेय आनंदराज असतील, हे आजच्या बैठकीला आलेले नसले तरी सुद्धा त्यांना ते ह्या सगळ्या याच्यामध्ये सहभागी झाले पाहिजे. त्यासाठी एखादी चार लोकांची कमिटी एखादी तयार करून त्यांना यामध्ये समावेश करून घेण्याच्या संदर्भात आपण प्रयत्न केले पाहिजेत अशी आपण सूचना केली होती. आता तुम्ही आज सांगितलात की महाराष्ट्रातले अनेक पक्ष या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत, परंतु हे राजगृहातील आपले हे नेते अद्याप सहभागी झालेले नाहीत. अजून सुद्धा वेळ गेलेली नाही, 14 तारीखला अजून काही दिवस बाकी आहेत. आपण त्यासाठी काही तुमचा जो मुद्दा आहे तो चालूच ठेवा, पण त्यासाठी जर बाळासाहेब आंबेडकर आणि राजगृहातील बाकीचे हे दोन नेते जर सहभागी झाले तर एक प्रचंड मोठा असा ऐक्य, प्रचंड मोठा असा मोर्चा किंवा रॅली त्या ठिकाणी महाराष्ट्राला आणि देशाला दिसून येणार आहे. तर अजूनही काही दिवस बाकी आहेत. तुम्ही सामुदायिकरित्या किंवा वैयक्तिकरित्या बाळासाहेबांना भेटून या मोर्चात सहभागी होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करण्याचे प्रयत्न करणार आहात का?
10 सप्टेंबरला या विषयावरची पहिली बैठक भीमछाया सांस्कृतिक केंद्रात कालिना येथे झाली. त्या बैठकीला मला सांगितल्याप्रमाणे सर्व लोक उपस्थित होते, फक्त बाळासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर, आनंदराव आंबेडकर नव्हते. त्यावेळी देखील मी सूचना केली होती की प्रकाश बाळासाहेब आंबेडकर, आनंदराज, भीमराज आंबेडकर यांची भूमिका काय आहे, ते आपल्या बैठकीला उपस्थित का राहत नाही, त्याची चर्चा झाली पाहिजे आणि ती चर्चा सामाजिक झाली पाहिजे, सार्वजनिक झाली पाहिजे. त्यासाठी या करिता 1, 3 या 5 लोकांची आपण कमिटी करा. आणि त्यावेळेस मला आठवतं मी 3 नावं देखील जाहीर केली होती. परंतु आजही मला त्याच गोष्टीचं वाईट वाटतं आहे की प्रकाश बाळासाहेब आंबेडकर, भीमराव आनंदराज आंबेडकर यांचा नेमका भूमिका काय आहे, ते नेमकं काय अडचण आहे ती मात्र अजूनही कळत नाही. मध्यंतरी मी एक मार्ग सुचवला होता, तोडगा सुचवला होता की माननीय रामदासजी आठवले साहेबांनी पीपल एज्युकेशन सोसायटीचं अध्यक्षपद कायम ठेवून आनंदराज आंबेडकर यांच्याकडे कार्यकारी अध्यक्षाची जबाबदारी सोपवावी. पीपल एज्युकेशन सोसायटीचा तिढा जर मिटला तर हे चित्र अजून स्पष्ट होईल असं मला वाटतं. त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेच्या निमित्तानं संदर्भात जे काही वादविवाद सुरू आहे ते मिटवणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते मिटल्याशिवाय ही समाजाचं चित्र बदलणार नाही. आणि माननीय रामदासजी आठवले, माननीय आनंदराज आंबेडकर या संदर्भामध्ये काहीतरी तोडगा मान्य करतील असा मला विश्वास वाटतो. परंतु तरी देखील आज देखील दुपारी भीमराव आंबेडकरांच्या बरोबर आमच्या काही लोकांनी चर्चा केली आहे, त्यांना देखील येण्याचा आग्रह केलेला आहे. आणि मला असा विश्वास वाटतो की येत्या 2 दिवसामध्ये आमच्या सर्वांच्या प्रयत्नाला यश येऊन श्रद्धेय बाळासाहेब, भीमराव आणि आनंदराज आंबेडकर मोर्चामध्ये येतील असा मला विश्वास आहे.
भीमराव आंबेडकर येतील अशा आपल्याला विश्वास वाटतो भाई, बरोबर आहे ना? तर उद्याचा जो 14 तारीखचा मोर्चा आहे, बौद्ध नेत्यांनी प्रतिसाद दिला, बौद्ध जनतेचा या मोर्चामध्ये प्रतिसाद कसा असेल हे मला आपल्याला ऐकायचं आहे. तेवढ्याच प्रश्नावर उत्तर द्या.
बौद्ध जनता तळमळते आहे. भगवान बुद्धाचं बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात यावं, भगवान बुद्धाच्या बुद्धविहारामध्ये हिंदू धर्माची पूजा अर्चा बंद व्हावी, भगवान बुद्धाच्या बुद्धविहारामध्ये बौद्ध धर्माच्या पद्धतीचं कामकाज चालावं, ही तर आंबेडकरी महाबौद्ध जनतेची इच्छा आहे, तळमळ आहे. आणि 1980 पासून मी आंदोलनात जोडल्या गेलेलो आहे. नामांतराच्या आंदोलनामध्ये भंते सुरई ससाई जे आमच्यासमोर काम करत होते, त्याचपासून भंते सुरई ससाईने 1980 सालापासनं, म्हणजे आता जवळजवळ 40-50 वर्ष झालेले आहेत, हे आंदोलन केलेलं आहे, सुरू केलेलं आहे. आज मी पहिल्यांदा बघतोय की संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशातील बौद्ध जनता ह्या प्रश्नावरती अत्यंत जागृत झालेली, आक्रमक झालेली आहे. आणि ती परिस्थिती बघून महाराष्ट्रातील बौद्धांनी एकत्र येऊन ह्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम केल्यामुळे आंबेडकरी जनतेमध्ये प्रचंड उत्साह, विश्वास निर्माण झालेला आहे. आणि त्याचं प्रतिबिंब 14 तारखेला हजारोच्या संख्येने बौद्ध जनता आझाद मैदानात उतरेल असं मला वाटतं.
हजारोंच्या संख्येनं बौद्ध जनता या मोर्चामध्ये उतरेल असा विश्वास तानसेनभाईने व्यक्त केलाय. मला तानसेनभाईंना थोडं मागे जाऊन पुन्हा विचारायचं आहे की महाबोधी महाविहार मुक्तीसाठी मुंबईमध्ये हा जो जन आक्रोश असेल किंवा बौद्धांची रॅली असेल, ही भायखळा राणीबाग ते आझाद मैदान अशा पद्धतीनं होणार असा मोठा प्रचार मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. दुर्दैवानं असं समजतंय की पोलिसांनी, सरकारने राणीबाग ते आझाद मैदान रॅलीला परवानगी नाकारलेली आहे आणि त्यामुळे ही रॅली आता मेट्रो टॉकीज ते आझाद मैदान अशी होणार आहे. सरकार मोर्चाला घाबरलं की सरकारला हा मोर्चा दाबण्यासाठी भायखळा राणीबाग ते आझाद मैदान ही परवानगी नाकारली. तुम्ही याकडे कसं पाहता?
या संदर्भामध्ये मी स्वतः आमच्या कृती समितीच्या इतर सर्व लोकांसमवेत मुंबईचे पोलीस आयुक्त देवेन भारती यांची भेट घेतली, डेप्युटी पोलीस कमिशनर प्रवीण मुंडे साहेबांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली. आपल्याला एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो की पोलिसांनी परवानगी नाकारली अशा प्रकारचा अपप्रचार करून बौद्ध जनतेची दिशाभूल करायचा प्रयत्न सुरू आहे असं मला वाटतं. आपल्या सर्वांना माहिती आहे, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये मनोज जरांगेंनी जे आझाद मैदानात आंदोलन केलं, आणि आझाद मैदानात आंदोलन करून मुंबई शहराला वेठीस धरण्याचं काम मनोज जरांगे आणि त्यांच्या मराठा आंदोलकांनी केलं. 4 दिवस मुंबई कोंडीत सापडली होती. ही सगळी परिस्थिती. आणि आज मी पहिल्यांदा बघितलं की हायकोर्ट मात्र या संदर्भामध्ये प्रचंड जागरूक झालं होतं. हायकोर्टाने रोज एक दिवसाची मुदत वाढवत गेली आणि शेवटी हायकोर्टाने फतवा काढला, निकाल दिला की आज जर तुम्ही उपोषण बरखास्त केलं नाही तर मला कारवाई करावी लागेल. आणि शेवटी मनोज जरांगेंना त्यांचं उपोषण मागे घ्यावं लागलं, समाप्त करावं लागलं आणि ते आपल्या गावी परतून गेले. आणि मुंबई हायकोर्ट जागरूक अलर्ट झाल्यानंतर हायकोर्टाच्या डायरेक्शनप्रमाणे आझाद मैदाना, राणीबाग ते आझाद मैदान असा परवानगी देता येणार नाही असं मुंबई पोलीस आयुक्तांनी स्पष्ट शब्दात सांगितलं. आणि यासाठी हायकोर्टामध्ये एखादी रिट पिटिशन दाखल करावी अशी सूचना देखील आमच्याकडे आली. आम्ही त्याकडे हे करू, दुर्लक्ष करू. आम्ही पोलिसांशी चर्चा करत आहोत. आम्हाला मेट्रो सिनेमा ते आझाद मैदान अशी मोर्चा काढायची परवानगी आम्ही मागितलेली आहे आणि ती परवानगी मिळणार आहे.
तर आपण ऐकलं, अशा पद्धतीनं तानसेनभाईंनी या ठिकाणी आपली भूमिका मांडलेली आहे. मला तानसेनभाईंना या विषयावर शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे यासाठी जो बौद्ध नेत्यांच्या उपस्थितीमध्ये प्रचंड असा ही जी रॅली होते ही लक्षवेधी रॅली ठरेल का आणि ह्या रॅलीचा आवाज दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचेल असं आपल्याला वाटतं का?
ही आंदोलनाची सुरुवात आहे. आजच पत्रकार परिषदेत सांगितलं आहे की आझाद मैदानाच्या मोर्चानंतरचा मोर्चा पटना येथे होणार आहे, त्यानंतर दिल्ली येथे संसदेचा मोर्चा जाणार आहे आणि ही लोक आंदोलनाची सुरुवात झालेली आहे. आणि या 14 तारखेच्या आंदोलनानंतर मात्र या देशाच्या सरकारला आणि या देशातल्या बहुसंख्याक असलेल्या आमच्या हिंदू बांधवांना मी आव्हान करतो आहे की भगवान बुद्धाच्या ज्ञानप्राप्ती प्राप्त झालेल्या बोधगया बुद्धविहाराचा ताबा भारतीय बौद्धांना द्यावा. हा सद्विवेक आमच्या बहुसंख्याक हिंदू समाजाने पाळावा. ज्यांना ज्यांना न्यायाची, ज्यांना ज्यांना संविधानाची, न्यायाची भूमिका मान्य आहे. तो तमाम हिंदू धर्मीय माणूस या मागणी संदर्भात भारतीय बौद्धांच्या पाठीशी उभा राहील असा मला विश्वास वाटतो. आणि हा प्रश्न बहुसंख्याक हिंदू समाजाच्या सद्विवेकावर सुटणार आहे. हा प्रश्न देशाच्या पार्लमेंटमध्ये सुटणार नाही, देशाच्या सुप्रीम कोर्टामध्ये सुटणार नाही, बिहारच्या विधानसभेत सुटणार नाही. ज्याप्रमाणे आजपर्यंत तिथे हिंदू ब्राह्मण समाजाच्या बडव्यांनी तिथे जे हिंदू धर्माप्रमाणे विधी पूजा सुरू केलेली आहे ती थांबवणं हे हिंदूंच्या सद्विवेकावर अवलंबून आहे.
हे सर्व थांबवणं हिंदूंच्या सद्विवेक बुद्धीवर अवलंबून आहे असं Tansenbhai Nanavare यांनी सांगितलंय. मला या प्रश्नाच्या व्यतिरिक्त एक प्रश्न विचारणं गरजेचं आहे की सुप्रीम कोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत गवई साहेब यांच्यावर सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांवर जो हल्ला झालेला आहे आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी याबाबत आपली प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितलंय की यानंतर IPS असतील, IAS असतील, डॉक्टर असतील आपल्या बौद्ध दलित समाजातले, त्यांच्यावर अशा पद्धतीची वेळ येऊ शकते. या सगळ्यांकडे भाई एक ज्येष्ठ रिपब्लिकन नेते म्हणून तुम्ही कसं पाहता, तुम्ही काय सांगाल?
एका माथेफिरू वयोवृद्ध मूर्ख माणसाने केलेला तो गैरप्रकार आहे आणि तो देखील स्वतःला दलित असल्याचं म्हणून घेत आहे. आणि त्यांनी बूट फिरकवण्याचा जो प्रयत्न केला त्यावेळेस ज्यांच्यावर फिरकवला त्या भूषण गवई साहेबांनी त्याचं स्वागत केलं. आपला राग, आपला विरोध त्यांनी प्रदर्शित केला नाही. उलट भूषण गवई साहेबांनी त्याच्या विरोधात कसल्याही प्रकारची तक्रार न करण्याचं जाहीर केलं. असं असताना झालेला प्रकार दुर्दैवी आहे, झालेला प्रकार निंदनीय आहे. भूषण गवईवर नव्हे, तो या देशाच्या संविधानावर हल्ला आहे, या देशाच्या कायद्याच्या राज्यावर हल्ला आहे. हे जरी खरं असलं परंतु भूषण गवई हे बौद्ध समाजाचे असल्यामुळे त्यांच्यावर भिरकवलेला बूट हा महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाच्या संदर्भामध्ये अडसर होऊ शकत नाही अशी माझी धारणा आहे.
तर आपण बघितलं, गेले अर्धा तास ज्येष्ठ रिपब्लिकन नेते आदरणीय तानसेनभाई ननावरे यांच्याबरोबर आपण बोलतोय आणि या मुलाखतीमध्ये तानसेनभाईंनी महाबोधी महाविहाराची तिथली जी काही परिस्थिती आहे, त्या ठिकाणी होणारी जी काही कर्मकांड आहे, त्या संदर्भातली आपल्याला माहिती दिलेली आहे. तानसेनभाई ननावरे यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीचा वाद काय आहे आणि त्याच्यावर काय तोडगा काढता येईल ते सांगितलेलं आहे. भारतीय बौद्ध महासभेचा वाद काय आहे आणि त्याच्यावर काय तोडगा काढता येईल त्याबद्दल त्यांनी या या आपलं वक्तव्य केलेलं आहे. या उद्याचा जो 14 तारीखचा बौद्धांचा जो मोर्चा असेल तो प्रचंड मोठा मोर्चा असेल असा आशावाद त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि उद्याच्या मोर्चानंतर पाटणामध्ये, बिहारमध्ये एक प्रचंड असा मोर्चा काढण्यात येईल असंही तानसेनभाई ननावरे यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश गवई साहेबांवर जो हल्ल्याचा प्रयत्न झालेला आहे त्याबद्दलही त्यांनी या घटनेचा निषेध केलेला आहे. आणि या माथेफिरूच्या संदर्भात भाईंनी या ठिकाणी संविधानावरचा हा हल्ला आहे असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलने ज्येष्ठ रिपब्लिकन नेते भाई तानसेन ननावरे यांची या मोर्चाच्या पूर्वसंध्येला म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या मोर्चाच्या निमित्तानं त्यांनी आपली जी काय परखड अशी मतं मांडली. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलने सुद्धा परखड असे त्यांना प्रश्न विचारले आणि त्याची उत्तरेही त्यांनी दिलेली आहेत. ही मुलाखत आपल्याला कशी वाटली त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. ही मुलाखत महाराष्ट्र संध्याला दिल्याबद्दल मी भाई तानसेन ननावरे यांचे मनपूर्वक आभार मानतो.
जय भीम.
जय भीम, धन्यवाद. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.